देवपूजा झाली बघा सकाळ सकाळी आपली. कालच बेलाची पाने तोडून ठेवली होती मी, हे बघा. आणि निशिगंधाची फुलं घातलीत महादेवाच्या पिंडीला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि अशी अक्षून छान अशी रांगोळी काढली मस्त. खूप असं वारा सुटले बघा आणि ऊन पडले आज, आभाळ नाही आहे आणि वारं पण खूप सुटले. अनु बघा काय गाणं म्हणायला लागले. अनु आत्ताच उठले, अजून चहा नाही काय नाही है ना. अनु पण उपवास करणार आहे. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आहे पहिला श्रावण सोमवार. तर पहिल्या श्रावण सोमवारच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि असे सणांचे दिवस आले ना की असं एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्याला, खूप असं छान वाटतं, मनसुद्धा अगदी प्रसन्न होतं ना. आणि श्रावण सोमवार म्हटले की अगोदर तर शाळा आमच्यात ना सकाळी असायची, सकाळी 7 ते 12 1 असं 12-11 काहीतरी असं टाईम असायचं ना. आणि आता बघा, आता मात्र इथं नाही आहे तसं, शाळा इथं दिवसभर असते, पण खेडेगावात सकाळची शाळा असायच्या. खूप छान वाटायचं, देवाला जायचं, उपवास करायचे. आणि उपवास तर हौसेनं मोठ्यांच्या बरोबर आपण पण करायचे, आहे का नाही. तर कपडे अजून धुतले नाहीत, धुवायचेत. तर स्टँड ना इथं गाड्या वगैरे याय जायला वाट पण पुरत नाही, उघडं असलं ओपन करून ठेवलेलं की म्हटलं, म्हणून ना कपडे वाळलेले असली की कपडे सगळे त्याच्यावरची केली ना की स्टँड असं उघडून ठेवतो, मग बंद करून सकाळी परत हे करायला येते आपल्याला. आणि जुनं स्टँड अजून ठेवलंय मी, काय घातलंच नाही म्हणलं, हां राहू दे म्हणलं, आपलं आंघोळी केली की सकाळचं टॉवेल बिवेल तर टाकायला येतात आपलं ओले, आणि याच्यावर ओले कपडे टाकायला येते, एक्स्ट्राचे छोटे कपडे याच्यावर टाकायला येतं म्हणून अजून टाकलंच नाही मी. सोड सोड, रडायला लागली, रडते सोड की, खेळू दे खाली. चला आवरूया आता काम. वारं बघितलं किती सोडलं, ए धर ग. आणि मगाशी यांना चहा ठेवला होता, घाईत उतूच गेला. तर बघा, आणि इथं शाबू आपण भिजत घातलाय, रात्रीच घातलाय मी, का तर सगळ्यांचा उपवास आहे. काय तर ह्या म्हाताऱ्या बुड्डीला चहा पाहिजे आहे ना, चहा मागायला लागली.
तर आज सोमवार उपवास आहे, तर शाबू केलाय बघा. तर आता फराळ करून घेणार आहे. झाला आपला आता शाबू करून. आणि या सगळे तुम्ही पण फराळ करायला.
काय आली आणि तिला चपाती चारली, हिला चारली, पण शूट काय केलं नाही. आणू चारणार होती पण नको म्हणलं आणूला, म्हणून मी चारले. रिया आहे तिकडे, तर भुंकच येतोय. आलता मग अशी, आता जाऊन तिथं बसला. हो का आवाज येतोय.
कांदा टोमॅटो चिरलाय, लसूण आणि भाजी करणार आहे ह्याची दोडक्याची रस्सा भाजी. आणि आत्ताच कणिक मळून ठेवली आहे मी, कुकर लावलाय. तर असा स्वयंपाक आता करायचा आहे मला. आणि आज तर काय भावाचा उपवास असल्यामुळं आमचा सकाळ संध्याकाळचा उपवास आहे. आम्ही आता काय संध्याकाळी पण जेवणार नाही, पण डबा द्यायला आणि ह्यांच्यासाठी असं चपाती भाजी आणि वरण भात पण द्यायचा आहे. आणि आम्हाला नंतर मी शाबू करणार आहे, भिजत घातलाय. तर अगोदर ह्यांचा डबा लवकर द्यायचा, परत मग आपलं काय निवांत केलं तरी पण चालतंय. आणि बघा, तर भाजी करायला लागली आता मी. तर भाजी आमची दोडक्याची करायला लागली मी. जिरे मोहरी तेल टाकले आणि जिरे मोहरी कांदा आणि दोडक्याचे बघा अशा शिरा पण काढलेले, त्याची पण चटणी बनवणार आहे. त्यासाठी हा लसूण ठेवलाय. तर लसूण वगैरे टाकून ह्याची चटणी छान होती. तर ह्या दोडक्या शिरा चपात्या झाल्या की त्या तव्यात भाजून घेऊन नंतर करायची, तोंडी लावायला छान लागते. आणि इकडं भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवले मी. आणि मिक्सरच्या भांड्यात केलंय लसूण खोबरं आणि कोथिंबीर. तर लसूण खोबरं कोथिंबीर मी कसं असं जास्त काय करून ठेवत नाही, अगदी 1-2 दिवसातच करते. पाण्याला आता उकळी आली आहे भाजीच्या, बंद करते गॅस. दोडकाना बऱ्याच पद्धतीनं करते मी आणि सगळ्या पद्धती छानच होतात. तर आपण वांगे कसं भरून करतो ना तसं, नंतर खिसलेल्या दोडक्याची तर सुकी भाजी डब्यासाठी इतकी छान लागते ना, खूप छान होते. आणि ह्याच्या फोडी करून सुद्धा दोडका ना असे सगळे मसाले घालून ना थोडंसं अगदी सरबरीत केलं की ते पण भाजी छान होते.
आणू गप्प बस. आणू मसाले यातले त्यातले ह्यात आणूच असते चालू करायचं. तर थोडं तेलात ना भाजून घ्यायच्या नंतर मग गरम पाणी टाकणार आहे. माझे पायच आज खूप पाय दुखायला लागले, त्यामुळं मी ना आज गॅस खाली घेतला. पाय दुखायला लागले लय. चवीपुरतं मीठ घातले. शेंगदाण्याचं थोडं कूट घालते. काय खायला लागली लाडू? तर अनुसाठी शेंगदाण्याचा लाडू केलाय बरं का. खरं तर अनुला रोज शेंगदाण्याचा लाडू डॉक्टरांनी मला सांगितलं द्या म्हणून, पण अनुला आवडत नाही शेंगदाण्याचा लाडू, तर जबरदस्तीनं असा अगदी एवढा छोटासाच असतो, मग तोच आपला देते का. तर तिला रक्त कमी आहे म्हणून सांगितले डॉक्टरांनी. भाजी झाली, आता चपात्या करायला लागली मी. तुला पण ठीक आहे. झाला आपला डबा तयार. तर डबा झालाय आपला तयार. आज उपवास म्हणजे लवकर करावा स्वयंपाक, तर डबा आता ना देऊन यायला लागतोय. चला आता डबा देऊन मी तसंच देवाला जाऊन येणार आहे, का तर सकाळी पण गेलेच नव्हते, सकाळी पण काही वेळ मिळालाच नाही, राहिलं जायचं. तर आता डबा देते आणि तसंच देवाला जाऊन येते. नंतर येऊन अजून मला शाबू तेन करायचं आहे. इथं दवाखान्यात ना डबा घेऊन आम्ही दोघंजण आलो होतो आणि मी अनुला काही आणलेलं नव्हतं. दवाखान्यात जायचं आहे, नंतर जायचं होतं मंदिरात, पण दवाखान्यात जायचं आहे म्हणून अनुला आणलेलं नव्हतं. डबा दिला तिथे आणि तिथे एक छोटीशी मांजर होती, ती लुडबुड तिथंच लागली होती करायला. आणि बलवडीत पण ना ते घरी 2-3 मांजर आहेत आणि इथं पण मांजर होतं. मी लागले होते म्हणायला काय बलवडीतली आणली काय की मांजर. डबा दिला आणि तात्यांची आहे तब्येत आता ठीक. तर तात्या म्हणजे चुलत सासरे, तर आहेत तब्येत ठीक आहे त्यांची. त्यांना फक्त वरण भातच खायचा आहे. तर भाऊजींना आणि त्यांच्यासाठी असा डबा दिला होता. आणि नंतर मग मी डबा दिला, थोडा वेळ थांबलो आम्ही आणि नंतर मग ना मंदिरामध्ये आलो. तर मंदिरात बघितलं तर खूप अशी गर्दी होती. असणारच म्हणा, श्रावण सोमवार असल्यामुळे गर्दी तर राहणारच. सकाळी पण यायचं झालं नव्हतं म्हणून आत्ता आले. आणि ही मुलं बघा इथं बेलाची पानं लागली होती द्यायला, घ्या घ्या लागली होती म्हणायला. आणि गर्दीत मग तिथंच थोडा वेळ थांबलो. आणि मला वाटलं होतं की नंबर यायला खूप वेळ जातोय काय की, पण नाही, लगेच आमचा नंबर आला. पटापटा लोकांनी पण दर्शनं घेतली, त्यामुळे लगेच नंबर आला आमचा. आणि अनुला ठेवून आल्यामुळं कसं होते, अनु रडत असते ना, अनुला सगळीकडे न्यावं लागतं. अनुला नाही नेलं की तिचं रडणं चालू असते. म्हणून मला वाटायला लागलं होतं पटकन आपला नंबर यावा. आणि झालं मात्र, आला लगेच खरं नंबर. दर्शन पण आमचं ना खूप छान झालं. आणि आत महादेवाच्या पिंडीचं ना असं म्हणजे सजावट वगैरे त्यांनी फुलं वगैरे हे करून खूप छान तिथल्या त्या ताईंनी केलेलं होतं. तिथं दर्शन झालं. आणि माझ्या मनातील इच्छा होती तिथं मी ती नंदीला सांगितली कानामध्ये, ती काय ह्यांनी घेतलंच नाही खरं व्हिडिओत माझं. मी तिथे इच्छा सांगितली होती, बघूया आता कधी पूर्ण होते ती. आणि दर्शन घेऊन नंतर ना बाहेर आलो आम्ही. आणि इथे रांगोळी पण ना खूप छान काढली होती. किती मोठी रांगोळी होती ना, छानच होती रांगोळी. आणि इकडं लगेच आम्ही गणपतीचं पण तिथंच आहे ना मंदिर, तिथं पण दर्शन घेतलं.
तर ना दीदी आईला मेहंदी काढते. दीदीचा हात दुखतोय ना, तरी पण दीदी काढते मेहंदी. आता अनुला पण काढणार आहे. तर कशी वाटली ही मेहंदी नक्कीच नक्की सांगा कमेंट करून.
तर आत्ता भांडी वगैरे सगळं घासून झालं आणि मी तर फराळच केला होता. आणि सगळी भांडी झाली. खोकला खूप यायला लागला होता म्हणून वाफ घेतली तर अंग असं थोडंसं कापायला लागल्यासारखं व्हायला लागलं. मग आता म्हटलं उद्या सण, 2 दिवस झालं काढायचं म्हणते, मेहंदी राहिलंच होतं. तर म्हणलं आता काढूया आज. उद्या म्हटलं पंचमी, निदान थोडं तरी काहीतरी म्हटलं. तिचा लागला आज हात इतका दुखायला की बस. 2 दिवस झाले तिचा हात दुखतोयच आणि आज आता लयच दुखायला म्हणत होती. मग म्हटलं आपलं थोडंसं इथं काढ, एवढंच एकाच हातावर काढणार आहे मी मेहंदी त्यामुळं. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री. आणि उद्या आहे पंचमी, तर ॲडव्हान्समध्ये नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा. अनुला मेहंदी काढली.